मित्रांनो नमस्कार, Aapla Parivar Krushi Parivar या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, आपल्या कपाशी पिकामध्ये पाचवी किंवा शेवटची फवारणी आपली असू शकते आणि शेवटच्या फवारणीमध्ये आपल्याला कोणतं कॉम्बिनेशन घ्यायचं आहे त्याबद्दल आज आपण सविस्तर माहिती घेऊ. मित्रांनो, ज्यावेळेस आपल्या कपाशी पिकामध्ये साधारण 100-110 दिवस होत असतात त्यावेळेस आपण शेवटची फवारणी करतो. मित्रांनो, या फवारणीमध्ये पांढरी माशी, तुडतुडे, फुलकिडे आणि त्याचबरोबर मावा यासारख्या रसशोषण किडीसाठी आपल्याला डायफेनथ्युरॉन कंटेन असलेलं कोणतंही एक कीटकनाशक घ्यायचं आहे. जसे की मार्केटमध्ये SLR 525 किंवा पोलो झाप. मित्रांनो, जर तुम्ही SLR 525 घेत असाल तर प्रति 20 लिटर पाण्यासाठी 30 मिली याचा वापर करायचा आहे. जर तुम्ही पोलो झाप या कीटकनाशकाचा वापर करणार असाल तर प्रति 20 लिटर पाण्यासाठी 20 मिली याचा वापर करायचा आहे. मित्रांनो, डायफेनथ्युरॉन कंटेन असलेलं तुम्ही कोणतंही कीटकनाशक घेतलं तर 100% तुमच्या कापूस पिकातील रसशोषण किडीचे व्यवस्थापन होणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो, आपल्याला जी बोंडअळी आहे, गुलाबी बोंडअळी, त्या अळीचं सुद्धा व्यवस्थापन करायचं आहे आणि या अळीचं व्यवस्थापनासाठी आपल्याला या फवारणीमध्ये इमामेक्टिन बेन्झोएट प्रति 20 लिटर पाण्यासाठी 15 ग्राम याप्रमाणे याचा वापर करायचा आहे. त्याचबरोबर मित्रांनो, कापूस पिकातील बोंड पोसण्यासाठी आपल्याला फॉस्फरस आणि पोटॅशची खूप आवश्यकता असते. त्यामुळे मार्केटमध्ये 05234 हे जे विद्राव्य खत आहे या विद्राव्य खताचा सुद्धा तुम्हाला या फवारणीमध्ये 100 ग्राम प्रति 20 लिटर पाण्यामध्ये करायचं आहे. त्याचबरोबर मित्रांनो, बोंड अवस्थेत बोंडांना वजनदार करण्यासाठी जे मार्केटमध्ये 20% बोरॉन आहे त्या बोरॉनची सुद्धा आवश्यकता असते. त्यामुळे आपल्याला 20% बोरॉन या फवारणीमध्ये 25 ग्राम घ्यायचं आहे. त्याचबरोबर मित्रांनो, 100% या फवारणीचा रिझल्ट मिळण्यासाठी कोणतंही मार्केटमध्ये जे सिलिकॉन बेस्ड स्टिकर आहे त्या स्टिकरचा देखील प्रति 20 लिटर पाण्यामध्ये 5 मिली याप्रमाणे आपल्याला वापर करायचा आहे. तर अशा पद्धतीने हे कॉम्बिनेशन तुम्ही वापरू शकता. परत एकदा सांगतो, पोलो झाप किंवा SLR 525 या दोन्हीपैकी एक घ्यायचा आहे. त्याचबरोबर अळी नियंत्रणासाठी इमामेक्टिन बेन्झोएट, त्याचबरोबर आपल्याला 05234, त्याचबरोबर आपल्याला 20% बोरॉन घ्यायचं आहे आणि सिलिकॉन बेस्ड स्टिकर देखील घ्यायचं आहे. तर मित्रांनो, ही शेवटची फवारणी आपल्या कापूस पिकामध्ये जर केली तर 100% तुमच्या कापूस पिकातील रसशोषण कीड आणि गुलाबी बोंडअळीचं सुद्धा व्यवस्थापन होणार आहे. तर मित्रांनो, इतर शेतकरी बांधवांना देखील व्हिडिओ फॉरवर्ड करा. धन्यवाद.